पोह्यांचा चिवडा बनवत असताना तुमच्याही पोह्यांना एकसारखा पिवळा रंग येत नसेल ना, तर ही रेसिपी खास आज तुमच्यासाठी. मस्त अशी इथं कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. कढईमध्ये पोहे खाण्याचे 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि हा चिवडा अगदी कमी तेलात सुद्धा बनतो बरं का. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अगदी चिमटभर हळद टाकली आणि त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता हे चाळलेले स्वच्छ पोहे होते ते याच्यामध्ये टाकून घेतले अगदी 2 मूठ आणि एकसारखे सतत हलवत छान असे भाजून घेतलेले आहेत. आणि हातावरती अधूनमधून दाबूनही बघितले म्हणजे कुरकुरीत झालेत का नाही हे समजतंय आपल्याला. अशाच पद्धतीनं जेवढे काही पोहे आहेत ना ते सगळे भाजून घ्यायचेत. आजचा हा पोह्यांचा चिवडा साधारणतः 1 किलोचं प्रमाण आहे आणि 1 किलो प्रमाणाचा जर चिवड्यात या पद्धतीनं तुम्ही साहित्य घेतलं तर 1.5 किलोचा चिवडा मस्त असा तयार होतो.
दुसरी टीप अशी राहील की
पोहे भाजत असताना पोह्यांचा आकार चेंज होऊ नये म्हणून अगोदर काय करायचं, पोहे चाळल्यानंतर 1 तासभर उन्हाला ठेवून घ्यायचे, म्हणजे भाजत असताना पोह्यांचा आकार बिलकुल बदलत नाही. इथं बघू शकता पोहे सगळे माझे 1 किलो भाजून झालेले आहेत आणि पोहे कोमट झाले की चवीपुरतं मीठ, म्हणजे साधारणतः 1 किलो पोह्यांसाठी पोहे खाण्याचे 2 चमचे इतकं मीठ याच्यामध्ये टाकलं आणि पोहे कोमट असतानाच मीठ टाकल्यामुळे ते छान पद्धतीनं मिक्स सुद्धा होतं. आता 200 ग्रॅम शेंगादाणे घेतले आणि इथं मस्त बारीक गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत ते तळून घेतले. त्यानंतर इथं मी डाळे घेतलेले आहेत, डाळे 100 ग्रॅम घेतलेले आहेत, ते सुद्धा तेलामध्ये मस्त असे ना तळून घेतले. डाळे जास्त तळावे लागत नाहीत कारण ते ऑलरेडी भाजलेले असतात. इथं आता 100 ग्रॅम खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, तुम्ही 200 ग्रॅम सुद्धा घेऊ शकता. आणि खोबऱ्याचे काप तळत असताना घ्यायची काळजी म्हणजे थोडासा सोनेरी रंग यायला लागला की खोबऱ्याचे काप तेलातून बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे जास्त काळे होत नाहीत आणि खाताना कडवट लागत नाहीत. त्यानंतर इथं मी 100 ग्रॅम बेदाणे घेतलेले आहेत, बेदाणे सुद्धा छान फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पोह्याचा चिवडा बनवत असताना तुम्ही काजू बदाम नाही टाकले तरी चालेल, पण बेदाणे मात्र नक्की आवर्जून टाका. चिवड्याची चव जी आहे ते अप्रतिम होते या बेदाण्यांमुळे. आणि बघा एकीकडे मी काय केलं, एक ताट ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये तळलेल्या सगळ्या गोष्टी मी काढून घेत होते, जेणेकरून पूर्ण त्यातलं तेल निथळलं जात होतं आणि तेल निथळल्यानंतर ह्या तळलेल्या गोष्टी नंतर मी पोह्यात टाकत होते. इथं आता 100 ग्रॅम बदाम आणि 100 ग्रॅम काजू याचे काप घेतले होते, ते सुद्धा तळले आणि पोह्यामध्ये टाकून घेतले. काजू आणि बदाम सुद्धा तळत असताना खूप काळजी घ्यायची, ते लगेच करपले जातात. त्यानंतर बघा देशी लसूण होता. चिवडा कोणताही बनवा त्याच्यासाठी तुम्ही आवर्जून देशी लसूण वापरा. 100 ग्रॅम देशी लसूण घेतला होता आणि ठेचून घेतला होता, तो सुद्धा पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत बारीक गॅसवरती तळून घेतला. जास्तही काळा करायचा नाही, नाहीतर आपल्या चिवड्याला कडवट अशी चव येते. त्यानंतर 50 ग्रॅम मिरची बारीक चिरून घेतल्या होत्या आणि कढीपत्ता घेतला होता 50 ग्रॅम, तो सुद्धा कडकडीत एकदम खळखळ वाजेपर्यंत छान असा तळून घेतला. आता इथं जे काही तळलेलं साहित्यवरती सगळं होतं ते टाकून घेतलं. त्याच्यावरती पोहे खाण्याचे 3 चमचे पिठी साखर टाकून घेतली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतले, कारण मीठ आपण अगोदरच पोहे ज्यावेळेस तळले होते आणि कोमट होते तेव्हा मीठ टाकून घेतलं होतं, त्यामुळं या गोष्टींना सुद्धा मीठ असावं म्हणून इथं आता मी पोहे खाण्याचा फक्त अर्धा चमचा मीठ आणि 3 चमचे पिठी साखर टाकून घेतली आहे. त्यानंतर तुम्हाला मी दाखवलं होतं की सुहानाचा चिवडा मसाला होता तो कोमट तेलामध्ये टाकला, छान मिक्स केला आणि तो सगळा मसाला थोडा थोडा या मिश्रणामध्ये टाकत छान असा आपला हा चिवडा मिक्स करून घेतलेला आहे. नक्की या पद्धतीनं पोह्याच्या चिवड्याची रेसिपी या दिवाळीसाठी ट्राय करा. खूप मस्त आणि भन्नाट असा चवीचा हा पोह्यांचा चिवडा होता. यातलं सगळेच साहित्य तुमच्याकडे असावं असं काही नाही, यातलं एखादं दुसरं जरी साहित्य म्हणजे जे काही आपण त्याच्यामध्ये शेंगादाणे, डाळे वगैरे टाकलेत ना ते नसलं तरी चालेल, पण ट्राय करायला काही हरकत नाही. तर कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर जाता जाता लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा रेसिपी सोबत.